चांदवड तालुक्यातील केदराई देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या खडकओझर या गावी शेतात गहू या पिकाला पाणी देत असलेल्या दोन सख्ख्या भावांवर दोन बिबट्यांनी अचानक जीवघेणा हल्ला केल्यानं शेतकरी झटापट करीत त्या हल्ल्यातून सुदैवानं वाचले. या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीती आणि घबराट निर्माण झालेली असून गेल्या अनेक दिवसांपासून या परिसरामध्ये बिबट असल्याची चर्चा आज प्रत्यक्ष गावकऱ्यांनी अनुभवली. खडकओझर या ठिकाणी शेतकरी नंदू मोतीराम पगार आणि बबन मोतीराम पगार हे शेतात गहू पिकाला बारे देत असताना गव्हाच्या शेतामध्ये शिकार खात असलेल्या बिबट्यांच्या जोडीनं शेतकऱ्यांवर हल्ला केला. या झटापटीत शेतकऱ्यांच्या पोट, हात आणि पाठ या भागांना पंजा आणि दातांनी बऱ्यापैकी जखमा केल्या असून याबाबत मिळालेल्या माहितीनुसार नंदू पगार आणि बबन पगार हे गहू या पिकाला पाणी भरत असताना याच शेतामध्ये लपलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला केला. शेतकऱ्यांनी बिबट्याशी झटापट करत असताना त्यांचा मोबाईल त्या ठिकाणी पडला म्हणून ते आणण्यास जात असतानाच त्याच शेतामध्ये दुसरा बिबट्या दबा धरून बसलेला शेतकऱ्यांवर पुन्हा जीवघेणा हल्ला केला. आजूबाजूच्या लोकांनी या बिबट्याच्या जोडीला मोठे मोठे आवाज करत पिटाळून लावलं, परंतु या भागामध्ये प्रचंड दहशत बिबट्यांची झालेली असून जखमींना वडाळीभोई प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी उपचारासाठी पाठवण्यात आलं. तेव्हा या ठिकाणी जी लस प्रतिबंधात्मक दिली जाते ती उपलब्ध नसल्यानं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोन्ही जखमींना नाशिकच्या शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं. या हल्ल्यामध्ये दोन्ही शेतकरी प्रचंड भीतीच्या सावटाखाली असून हात, पोट आणि पाठ या भागांवर कमी अधिक प्रमाणामध्ये जखमा झालेल्या असल्यानं बऱ्यापैकी रक्तस्राव झाला आहे. चांदवड वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल कुटे, वनपाल वाल्मिक वरगळ, वनसंरक्षक चंद्रकांत मार्गेपाड, किशोर मोहित वनमजूर, वसंत देवरे, भारत वाघ आणि अशोक शिंदे यांच्या मदतीनं रुग्णांवर योग्य ते उपचार करण्यासाठी वनविभागांना मदत करत आजच पिंजरा लावला जात असून गेल्या अनेक दिवसापासून या भागामधील शेतकऱ्यांची कुत्रे यांना बिबट्यांनी लक्ष केलं आहे आणि आता थेट माणसांवरच चाल करत असल्याकारणानं अनेक लोक भीतीच्या सावटाखाली आहेत. खडकओझर, वडनेर भैरव, शिरवाडे, वणी, खडंगवाडी, पिंपळनारे या परिसरामध्ये सतत बिबट्यांचा वावर असल्यानं त्याचा परिणाम शेतकऱ्यांच्या शेतीकामाच्या गतीवर होत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.